रायगड सम्राट अल्पावधिक लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रेतीच्या सेवेसाठी सदैव पुढे रायगड सम्राट राजकीय सामाजिक शैक्षणिक शेती अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूज ला सबस्क्राईब करा तीर्थरूप नानासाहेब नाणासाहेब धर्माधिकारी जिल्हा उपरुग्णालय ट्रोमा केअर हॉस्पिटल पनवेलच्या डॉक्टर नर्स प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे नवजात बालक दगावल्याचा आरोप बाळाच्या आई पूजा रवी मोरे व बाळाचे आजोबा राजेश बाबा जाधव यांनी केला याबाबत रीतसर तक्रार हॅशन येथे केली आहे की हॉस्पिटल हो पण बघ मला आता फक्त तुमच्या जेव्हा सिस्टर्स आहेत किंवा जे दोन डॉक्टर्स आहेत बच्चूचं ते बच्चू दगावलं तर कशामुळे दगावलं बस तुम्ही जर आज तिथे आहात अर्गत तर वरच्या याला आत्ताही त्या महिलांना पाणी नाही आहे आणि आज कालपासून पाणी नाही सांगितलं आजही आत्ताही त्यांना टॉयलेटला किंवा याला जायला पाणी आणि याचं पाणी तर तिथे ढकेच दे तिथे बाथरूमला पण जर डिस्पलरी वगैरे ते घ्यायला लागली आणि वापरायला लागला तर तुम्ही आज ए महिला

त्याला जरासा ताप आला पाच साडेपाच वाजता सिस्टर आलेल्या त्याला राऊंडवरती त्यांना सांगितलं मीनी सिस्टर त्याला जरासा ताप आला आहे त्यांनी जरासा चेक केलं आणि परत ते गेल्या कोणाला तरी पाठवते बोलले अर्धा एक तास झाला कोणच नाही आलं त्याच्यामुळं बाळाचं स्वास्य सगळं थांबलं परत मी पळत पळत आली आणि मग बाळाला त्यांना दाखवलं परत त्यांनी मला आतमध्ये पण येऊ दिली नाही आणि परत पप्पान त्यांना बोलले बाळ नाही राहील त्यांनी काय सांगितलं तुम्हाला काय झालं बाळाला त्यांनी काहीच नाही सांगितलं मला त्यांनी सांगितलं पप्पांना बोलवलं मग त्यांना सांगितलं मला नाही काय दुधा त्यांना काय सांगितलं बाळ बाळ झाला म्हणून नाही काहीच नाही तिला रिपोर्ट अजून म्हणजे मी आलेले तेव्हा तर सांगितलं बाळ सगळं व्यवस्थित आहे काहीच प्रॉब्लेम नाही बाळाला मग परत दुसऱ्या दिवशी बाळ पूर्ण चांगलं होतं व्यवस्थित दिवसभर पण आज सगळं व्यवस्थित होतं मी जरासा ताप आला म्हणून मी त्यांना सांगितलं माझ्या बाळाला जरासा ताप आहे तुम्ही बघा तर त्यांनी जरासा हात लावून बघितला मी कोणाला तरी पाठवते बोलले मग कोणीच नाही बघायला आलो त्याच्यामुळं बाळ जरा सगळं थंड पडलेलं म्हणून मी त्यांना दाखवायला आणलं काल हे काल ॲडमिट झाले मी आणि आजचा विषय नमस्कार मी राजेश बाबा जाधव माझ्या मुलीला काल नॉर्मली डिलेवरी माझ्या घरी झालेली आहे आणि मी मुलीला आणि माझ्या नाताला फक्त हॉस्पिटलमध्ये का घेऊन आलो की काही इन्फेक्शन नाही व्हायला पाहिजे त्याच्यामुळे मी मुलीला घेऊन आलो मी बारा साडेबारा वाजता मुलीला ॲडमिट केलेली आहे बारा साडेबारा वाजता मुलीला मी इथं ॲडमिट केलेली आहे डॉक्टरने आले चेकअप केलं मुलीचं पण केलं नाताचं पण केलं तर त्यांनी सांगितलं की दोन्ही पेशंट नॉर्मली आहे आणि कालचे संध्याकाळचे पण राऊंड आले डॉक्टरचे नर्सचे तर त्यांनी पण सांगितले की ना पोरगा नात आणि पोरगी एकदम नॉर्मल आहे दुसरा दिवस अठरा तारीख आजची पाच वाजता मला मुलीचा फोन आला की पप्पा पोरगा थंड पडलेला आहे आणि मी मला आधी पण फोन आला की पप्पा थोडा ताप आला तर मी म्हणलं जावं आहे तिथे नर्सला सांगा की बाबा राऊंड घ्या म्हणून ते आले राऊंडला त्याने पोरींना सांगितलं पण अर्धा पाऊन तास झालं तर त्या र सिस्टर गेल्यानंतर कोणीही डॉक्टर या कोणी स्टाफ बाळाची दखत्या घ्यायला आलं नाही त्यांची हारजलीपणामुळं आज आमचा नातू हरवलेला आहे तर एवढीच कृपा आहे की हे आमच्यासंघ झालं आहे अजून कोणासंघ होऊ नये आणि हे आवाज असं उचलला नसेल तर किती जणांचं काय होईल हे आम्ही सांगू शकत नाही आम्हा आम्हाला काय त्यांच्यावर काय आरोप करायचा नाही पण त्यांच्या ही हारजलीपणामुळं स्टाफबरोबर टायमिंगला टेक्निकल करत नसल्यामुळं हा प्रॉब्लेम झालेला आहे तर आम्हाला ह्याची दाख घ्यायची आहे की ह्याच्या पुढे त्यांनी काळजीपूर्वक कस्टमर स्टाफवर लक्ष देवं बाकी काही नाही आपण ज्या अद्यावत पनवेल शहरामध्ये जे विकासाचा वेग पकडू म्हणत आहे अशा पनवेल शहरामध्ये ज्या अद्यावत हॉस्पिटलचा गेली दोन वेळा म्हणजे दहा वर्ष सातत्याने वापर केला जातोय असं अद्यावत हे जे उपजिल्हा रुग्णालय आहे या उपजिल्हा रुग्णालयाची अवस्था जर खऱ्या अर्थाने बघितली तर अतिशय दयनीय मी इथे एका पेशंटला पाहण्यासाठी आलो होतो पेशंटला बघायला येत असताना मला हे जे आमचे दादा आहेत त्यांचं पोलिसांचं आणि डॉक्टरांचं बोलणं चालू होत काय बोलणं चालू आहे म्हणून ऐकायला थांबलो तर अतिशय विदारक अवस्था आहे काल यांच्या मुलीला तिची घरीच प्रसूती झाली आणि तिला मुलगा झाला दोन मुलीनंतर मुलगा झाल्यावर जसा आजोबाचा आणि आईचा त्यांच्या सगळ्याच कुटुंबाचा आनंद अगदी शिगेला पोहोचला होता अगदी आनंदात जल्लोषात त्यांनी त्या बाळाचं स्वागत केलं ते स्वागत करत असताना घरी आलेली डिलेवरी कारण ही सगळी माहिती मी तिथे उभा होतो आणि ऐकत होतो आणि त्यांच्याकडनं नंतर ती माहिती घेतली म्हणून एवढी सांगू शकतोय की त्यांनी त्या मुलीला आपल्या घरात इन्फेक्शन नको बच्चीची तब्येत अगदी ठणठणीत होती इथे आणलं इथे आणल्यानंतर देखील मला वाटतं बच्चू कुठल्याही काचेच्या याच्यात किंवा आता जसं बाकी ठिकाणी ठेवलंय तसं आणल्याने त्यांनी काचे ठेवलं ठेवलं पंधरा अर्ध्या तासानंतर त्यांनी म्हणजे आणल्यानंतर बाबा जे काय असेल ते ज्या ज्या लाईट्स आहेत त्या लाईटच्या खाली काचेच्या भांड्यामध्ये ठेवतात तसं ठेवलं गेलं काल झालेली सकाळची डिलेव्हरी आज अर्ध्या तासांनी ज्यावेळी त्यांनी ऍडमिट केलं अर्ध्या तासांनी पुन्हा ते बच्चू त्यांच्या आईजवळ देण्यात आला आईने तिचं स्तनपान जे बच्चूला लागतं त्याप्रमाणे चालू ठेवलं होत आणि अचानक संध्याकाळी आज संध्याकाळी दुसऱ्या दिवशी हे बच्चू दगावलं गेलं त्या बच्चूला ताप आला होता वार। त्याच्या आईने वारंवार तिथे असलेल्या कामावर असलेल्या सिस्टर्सना डॉक्टर्सना विनंती केली पण कोणीही डॉक्टर किंवा सिस्टर तिच्या जवळ फिरकला नाही म्हणून नाही असतो तिच्या पोटचा गोळा आहे तिने ओल्या बाळंतीने तसंच त्या बच्चूला घेऊन ती डॉक्टरांपर्यंत पोचली पोचल्यानंतर त्या डॉक्टरांनी जेव्हा बघितलं त्यावेळी ते बच्चू दगावल्यासारखं त्यांना त्याच भीती वाटायला लागली म्हणून त्यांनी त्या बच्चूला मला आई वाटतं आईकडनं ताब्यात घेतलं आणि आज घेऊन ट्रीटमेंटला सुरुवात केली आता काय ट्रीटमेंट दिली त्याच्या बाबतीत ना त्या आईला माहिती आहे ना, ना त्याच्या आजोबांना माहिती आहे त्या आजोबांनी तर विचाराने आनंदात आज ते आपल्या इथल्या या एका मॉलमध्ये सर्व्हिस्ट आहेत आनंदाने पेढे देखील वाटले होते म्हणजे दुपारी मला वाटते एक चार पाच वाजता पेढे वाटले असतील आणि त्यानंतर इथे आल्यावर त्यांना लगेचच फोन येऊन अशा प्रकारची दुःखद घटना समजली त्यामुळे इथे असलेल्या डॉक्टरांचा अलगर्जीपणा म्हणा इथे असलेल्या नर्सचा अलगर्जीपणा म्हणा ओव्हरऑल इथल्या सिस्टीमच्या बाबतीतच ऑब्जेक्शन आहे कारण इथे ज्या प्रकारे आम्ही बघितलं आमची भगिनी आहेत पत्रकार भगिनी आहेत त्या रुपाली स्वतः त्या लेडीज वॉर्डमध्ये गेल्या लेडीज वॉर्ड मध्ये हात ले, जाऊन दरवाजा उघडून बघितलं तर त्या बाथरूमची अवस्था इतकी घाण होती की त्यांना त्या दरवाजाला हात लावताना पण वेळा विचार करायला लागत होता म्हणजे ज्या बापाने आपल्या मुलीला आपल्या नातवाला इन्फेक्शन होऊ नये म्हणून घरात नाही या हॉस्पिटलमध्ये आणलं म्हणजे नॉर्मल डिलिव्हरी झालेल्या असलेल्या बाळाला आणि त्या बाळतीने इथे घेऊन आले आणि इथे मात्र इथे असलेले इन्फेक्शन म्हणा किंवा इतर गोष्टी म्हणा दुर्लक्षितपणा म्हणा त्याच्यामुळे त्यांच्या त्या ते बाळाचा जीव त्यांना त्या बाळाला गमावा लागलाय आज ते बच्चू आहे ते सांगू शकत नाहीत आपणही काही कोणी आमच्यातला डॉक्टर्स नाही त्यामुळे डॉक्टर सांगेल डॉक्टर बोलेल तीच पूर्व दिशा अशाच प्रकारची परिस्थिती या हॉस्पिटलमध्ये झालेली आहे हॉस्पिटलची अतिशय दुरावस्था आहे म्हणजे ज्या प्रकारे बाहेर आज सगळ्यांचे मॅनिफेस्टो निघालेत या मॅन्युफेस्टोमध्ये स्थानिक आमदारांनी देखील या हॉस्पिटलचा उल्लेख केलेला आहे शंभर खाटा शंभर खाटा पण मला इथे आल्यानंतर शंभर कॉर्स तर बाजूला राहिल्या पण इतर गोष्टी पाहिल्यानंतर मला नाही वाटत की ते असलेल्या स्थानिक असतील कुठल्या आमदारांनी या इथे फेरी मारून या इथे अशा प्रकारची दुरावस्था आहे म्हणून लक्ष वेधित केलं असेल किंवा लक्ष केंद्रित केलं असेल या अशा गोष्टींचा फटका आज सर्वसामान्य घरातल्या माझ्या दादांच्या कुटुंबाला भोगावा लागला त्यांची मानवमान इच्छा मानसिकता एवढीच आहे हा कुठेही इथे ऍडव्हर्टायझिंग किंवा राजकीय भाग न घेता जर अशा प्रकारे ते म्हणतात आम्ही जर गप्प राहिलो तर माझ्या बच्चूचा तर आज जीव गेला माझ्या नातवाचा आज जीव गेलाय पण असे कैक नातू त्यांच्या आजोबांच्या प्रेमापासून वंचित राहतील आणि ते त्या मायेपासून वंचित राहू नये त्यांनी या जगात प्रवेश केल्यानंतर हे जग पाहण्याचा अधिकार आहे तो अधिकार त्यांच्याकडनं कोणी हिरावून घेऊ नये याच एका चांगल्या हेतूपोटी मी आणि ते याच्यासाठीच आपल्या सगळ्या बांधवांना आम्ही बोलवलं एवढ्या रात्री तुम्हाला बोलवल्यानंतर तुम्ही दक्ष पत्रकार म्हणून इथे हजर राहिलात मनापासून तुमचं आभार मानतो म्हणजे तुम्ही तुमच्या कर्तव्यापासून वंचित राहत नाहीत पण तुम्हाला एक विनंती मात्र नक्की करतो की इथलं जे प्रशासन आहे ते तुमच्या माध्यमात आता आपण त्यांना स्वस्थ बसून द्यायचं नाही हलवल्याशिवाय राहायचं नाही रोजच्या रोज अगदी आपल्याला जरी गरज वाटली तरी इथे येऊन काही तुम्हाला विनंती असेल दादा तुम्ही सगळ्या आपण इथे येऊन रोजच्या रोज इथे पाणी किंवा इतर याची व्यवस्था व्यवस्थित आहे की नाही हेही बघू त्यांना वारंवार सांगितलेलं आहे तुम्हाला जर अडचणी येत असतील तर आमच्या सारख्यांना सांगा बऱ्याच मदती कोविड काळात असतील किंवा नंतरच्या काळात देखील असतील आम्ही केलेल्या आहेत इथले जे आता डॉक्टर्स आहेत त्यांचं बोलणं जरी बघितलं तर त्यांनी बोलताना देखील तेच सांगितलं की अशा प्रकारे झालं असेल तुम्हाला जर विश्वास नसेल तर तुम्ही या बच्चूचं पोस्टमार्टम जे जेला करा म्हणजे हे पण त्यांना सांगणार कि बाबा तुम्ही काय करा ते म्हणजे इथे पोस्टमार्टम केलं तर तुम्हाला तुम असं वाटेल की आम्ही काहीतरी केलंय आणि त्याच्यामध्ये सारवा करतो सारव करतोय असं व्हायला नको पण त्या जे गेल्यानंतर पण त्या बच्चूचे निदान जे आहे ते कशावर ना खरं असेल कारण हे ज्यावेळी गेले त्यावेळी त्यांनी त्यांना सांगण्यात आलं की बच्चूच्या ओटातलं जे दूध आहे ते काढलं गेलं बरोबर आहे ना दूध काढलं